माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मंगळवेढा विधानसभा क्षेत्रातील अनेक भागामध्ये निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पिके देखील पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर गंभीर आर्थिक संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार शरद यांची मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी कार्यालयामध्ये प्रत्यक्ष भेट घेऊन पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या नुकसानाची तातडीने पंचनामे करण्याची मागणी दिली. सदर निवेदनात आमदार समाधान आवताडे यांनी भीमा नदीमध्ये आलेल्या पुरामुळे या भागात 15 ते 20 दिवसांमध्ये झालेल्या प्रचंड प्रमाणात पडलेल्या पावसामुळे उडीद, सूर्यफूल, कांदा, मका यासह इतर पिके पाण्यात गेली असून सर्व पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच पूर अतिवृष्टीमुळे या भागातील घरांचे तसेच नदीवरील बंधाऱ्यांचे आजूबाजूंचे भरावे वाहून गेल्यामुळे रहदारीस व वाहतुकीस मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण झाल्या आहेत. पंढरपूर शहरातील नागरिक यांचे पुरामुळे नुकसान झाले असून या परिस्थितीतून त्यांना दिलासा देण्यासाठी घरे, पिके, जनावरे, गोठे याचे त्वरित पंचनामे होणे तसेच लवकरात लवकर आर्थिक मदत मिळणे आवश्यक आहे. त्या संबंधित बाधित माझ्याकडे वारंवार मागणी करीत असून या पूर अतिवृष्टीमुळे झालेल्या घरे, पिके आणि जनावरांचे गोठे या नुकसानीबाबत पंचनामे तत्काळ करण्यासंदर्भात प्रशासकीय यंत्रणा लवकरात लवकर आदेशित करण्यात यावे अशी मागणी केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.